नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे तीस जानेवारी, वेळ झाली आहे नऊ वाजून बत्तीस मिनटं. बँक निफ्टीमध्ये आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं नऊ पंधराची जी कॅन्डल आहे त्याच्या खाली आपण सेलिंगची ऑर्डर प्लेस करणार आहोत. लो आहे त्याचा पंचेचाळीस सहाशे साठ, सहाशे साठ आहे. मी ऑर्डर पंच केलेली आहे, बघू शकता तुम्ही. ओके, आणि त्याचबरोबर पहिले टार्गेट आहे पंचेचाळीस चारशे अठ्ठावन्न आहे. तर पहिले टार्गेट आपण सेट करूया पंचेचाळीस चारशे साठ. ठीक आहे, कॉल आपला ॲक्टिव्ह होतोय का आपण बघूया. पंधरा मिनिटाचा चार्ट आहे, पहिलीच कॅन्डल आहे. चेक करून घ्या तुमच्या चार्टवरती सुद्धा. ऑर्डर एक्झिक्यूट झाली की तुम्हाला अपडेट देतो मी. आपली एंट्री ट्रिगर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही आपला ट्रेड पॉझिटिव्हला आहे, टार्गेटकडे चाललेला आहे. अठ्ठावीसशे रुपयाचं प्रॉफिट दाखवून गेलेलं आहे.
नऊ पंधराच्या कॅन्डलला आपण एंट्री प्लॅन केलेली होती आणि पुढच्याच त्याच्या कॅन्डलनी आपला कॉल ॲक्टिव्ह केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय चार हजार सहाशेचा प्रॉफिट, चार हजार आठशे, पाच तीनशे दोन. सक्सेसफुल झालेला पहिला ट्रेड आपला बँक निफ्टीमधला. प्रॉफिट आपलं वन is to वनच्या हिशोबाने तुम्ही कुठे बुक करू शकताय. एवढा टाईम सफिशियंट आहे ट्रेड बुक करण्यासाठी इझिली. सहा हजारपर्यंत गेलेला आहे प्रॉफिट, ते पाहू शकताय. आपल्याला हेच सेटअपमध्ये शोधायचं आहे की रिव्हर्सल कुठून असतात आणि तिथून एंट्री घेतल्याच्यानंतर एक हँडसम प्रॉफिट घेऊन आपण पटकन बाहेर पडायचं असतं मार्केटमधनं. तुम्हाला माहिती आहे सकाळची मोमेंटम खूप जास्त असते. सिक्स थाउजंडपर्यंत प्रॉफिट दाखवून गेलेला आहे. बुक करता आला असता पण आपण तुम आपल्या व्ह्युअर्ससाठी आणि आपल्या ऑडियन्ससाठी आपण टार्गेटपर्यंत आपण वेट करणार आहोत आणि वन एस टू वनच्या टार्गेटपर्यंत. ओके, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला अपडेट करतो परत. आपण जसं टार्गेट फिक्स केलेलं आहे त्याप्रमाणे तो तिकडे चाललेला आहे सेल साईडला. टार्गेट पहिलं तर हंड्रेड पर्सेंट येणारच आहे आणि त्याच्यानंतर दुसरं पण येऊ शकतं.
आपण जो दुपारचा ट्रेड घेतलेला होता त्याचं टार्गेट आपल्याला अडीच वाजताच्या कॅन्डलला मिळालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि आपली एंट्री जी पॉईंट होती ती सकाळी साडेनऊच्या कॅन्डलच्या खाली लोला होती. त्याच्यानंतर पूर्ण आज दिवस साईडवेज मार्केट होतं. त्याच्यानंतर अडीच वाजता जी आपल्याला जी कॅन्डल आलेली होती त्याने आपलं टार्गेट दिलेलं आहे. ऑर्डर ब्लॉकमध्ये मी दाखवून देतो तुम्हाला. हा जो पहिला आपला पहिला जो आपण लॉट घेतला होता प पंचेचाळीस हजार सहाशे पंचावन्नचा आणि त्याचं टार्गेट पंचेचाळीस हजार सा चारशे साठ लावलेलं होतं, ते अचीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये नेट प्रॉफिट अकरा हजार सातशेचा तुम्ही इथं बघू शकता. आणि त्याचबरोबर जेव्हा वरती आला होता, म्हणजे इथं दाखवतो तुम्हाला, कर्सर दिसते तुम्हाला इथं, ही जी रेड कॅन्डल आहे बारा वाजताची, ती क्लोज झाल्याच्यानंतर मी अजून काही क्वांटिटी पंचेचाळीस सातशे बावीस पंचेचाळीस सातशेच्या आसपास काहीतरी आपण अजून सिक्स्टी क्वांटिटी आपण सेल केलेली होती. की आपण कन्फर्म होतो की डाऊन साईडच मार्केट राहणार आहे. इथं पंचेचाळीस सातशे आठला आपण परत साठ क्वांटिटी आपण ॲड केली होती. ओके, आणि ती आपण एक्झिट केलेली आहे मार्केट रेटनुसार. ओके, तर पूर्ण आजचा जो ट्रेड आहे तो सक्सेसफुल झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.